उलट तपासणी न्यूज, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. आध्यात्मिक कार्याचा वारसा जपत दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून श्री गजानन महाराज मंदिर झाडगाव येथे भक्तिमय तथा अन्नदान कार्यक्रमाचे आयोजन श्री दत्तात्रय पांडुरंगजी घोटेकर यांच्या वतीने करण्यात आलेले होते. याच कार्यक्रमात वारागावच्या सरपंचा सौ लताताई दत्तात्रय घोटेकर यांचा जन्मदिवस सुद्धा साजरा करण्यात आला. यावेळी श्री गजानन महाराज मंदिर समितीच्या वतीने सरपंचा सौ लताताई दत्तात्रय घोटेकर यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार देखील करण्यात आला. यावेळी वारा आणि झाडगाव तसेच परिसरातील अनेक भाविक भक्त आणि प्रमुख पाहुणे उपस्थित होते. कार्यक्रमाला वारागावचे उपसरपंच श्री गंगाधरराव करडे, संतोष भागवत, नितीनभाऊ कोरडे, श्री गजानन महाराज मंदिर देवस्थानचे अध्यक्ष महाजन महाराज, डॉक्टर मुळे, गजानन एकोलकर तथा समितीच्या सदस्यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाला भक्तिमय करण्यासाठी वारा येथील श्री पुंडलिक बाबा गुरुदेव सेवा भजन मंडळ यांच्या भजनाच्या कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आलेले होते. त्यामुळे संपूर्ण मंदिर परिसर हा भक्तिमय झालेला पाहायला मिळाला. या भक्तिमय तथा अन्नदान कार्यक्रमाचा अनेक भाविक भक्तांनी लाभ घेतला. योगेश केळझरकर, उलट तपासणी न्यूज, वारा, राळेगाव.